MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थी परिषद समिती शपथविधी सोहळा संपन्न. इस्लामपूर प्रतिनिधी, दिनांक 7. विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थी परिषद समिती शालेय प्राचार्य अजित माळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पाडले. प्राचार्य अजित माळी यांनी विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. या भूमिकेसाठी दिले गेलेले पद व त्यांना संबंधित अधिकाराचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी बोलताना प्राचार्य अजित माळी म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये जबाबदारी, नेतृत्व आणि शिस्त निर्माण व्हावी यासाठी या समिती स्थापना करण्यात आली आहे. शालेय इलेक्शन कमिटीच्या अध्यक्षा यास्मिन मोमीन व शाळेतील सामाजिक शास्त्राच्या शिक्षिका सौ ज्योती पाटील, सौ रुपाली करळे, सौ श्रुती पाटील यांनी हा कार्यक्रम पार पाडला. विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थी परिषद समितीच्या पदी केतन कापूरकर, head boy, Samudhi Malge, head girls, Ahmadali Momin, discipline captain, Rudra Patil, assembly captain, Viraj Mali, sports captain, Devraj Nalawade, cleanliness captain, Sambodhi Kamble व प्रथमेश पाटील, cultural captain, Janvi Shete, blue house captain, Virendra Khambe, yellow house captain, Kartik Patil, red house captain, Ashok Chaudhari, green house captain या सर्वांना शपथविधी देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ नीलिमा देसाई यांनी केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.